हाय गाईज, तर आधीच्या व्लॉगमध्ये जसं की तुम्ही बघितलं की आम्ही पन्हाळगडाला जायला निघालो, तर तिकडची जी मजा मस्ती आहे जी आम्ही केली आणि ऑब्वियस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली पन्हाळगडाविषयी सगळी जी माहिती आहे ती ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि तसंच हे एक आत्ता पर्यटन स्थळ पण आहे आणि हिल स्टेशन पण आहे. सो इथे आम्ही खूप अशी छान मजा केली.
Shriyansh,
तर इथे सकाळी आम्ही नाश्ता करून झाल्यानंतर माझ्या बहिणीचा मुलगा आणि Asmi दोघेही छान असं त्यांनी car ride केली आणि त्याच्यानंतर आम्ही एक गाईड हायर केला आणि त्याचे त्यांनी आम्हाला सगळी जी माहिती सांगितली आहे पन्हाळगडाविषयी ती तुम्हाला आत्ता बघायला मिळेल.
hi. Hi, saying it good morning. Say everybody good morning. Asmi, Asmi, Asmi.
तर इथे आम्ही निघालो पन्हाळगड फिरायला. तर आमच्याबरोबर गाईड पण होता आणि ही माझी बहीण आहे आणि तिची फॅमिली, आम्ही जसं की सगळे गेलो होतो. छान असं. तर इथून पुढची जी माहिती तुम्हाला ऐकायची आहे पन्हाळगडाविषयी.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पन्हाळा किल्ल्यामध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पन्हाळा किल्ला पाहतोय, तर हा किल्ला चारशे एकर मध्ये पसरलेला किल्ला आहे. तर हा किल्ला बांधला किती साली, ते साल होतं दहाशे बावन्न ते अकराशे बारा, म्हणजे हा संपूर्ण पन्हाळा किल्ला बांधायला साठ वर्ष लागले. आणि बांधणारा राजा होता भोज राजा. मध्य प्रदेशमध्ये भोपाळ नावाचं ठिकाण आहे, तिथला तो राजा होता. त्यानं काय केलं, कोकण ही आपली राजधानी बनवली. त्यानं हा सगळा कोकण जिंकला. दहाशे बावन्नला कोकण आपली राजधानी बनवली, इथं किल्ला बांधला आणि त्यावेळी ह्या गडाचं त्यानं नाव ठेवलं ब्रह्मगिरी. पन्हाळा हे नाव नव्हतं, तर ब्रह्मगिरीच का नाव ठेवलं गडाला? ह्याच्या पाठीमाग कारण असं होतं की ह्या गडाची जी तटबंदी आहे ती नागवळणे, म्हणून याला ब्रह्मगिरी असं म्हणलं जातं. प म्हणजे नाग आणि लय म्हणजे घर असं सुद्धा म्हटलं जायचं. पण गाले हे सुद्धा नाव ह्या गडाला ठेवलं जायचं, कारण नागासारखी आहे म्हणून पनगाले. आणि गिरी म्हणजे डोंगर, तुम्ही आता डोंगरावरती आहे म्हणून या गडाचं नाव ठेवलं ब्रह्मगिरी. नंतर ह्या गडावरती यादव आलेत बाराशे आठ मध्ये. यादवांनी गड जिंकला. यादव कुठले होते? देवगिरीचे यादव. दौलताबाद किल्ला आहे का, हा संभाजीनगरमध्ये, तिथले दौलताबाद मधला किल्ला, तिथले ते यादव, ते यादवांनी गड जिंकला. थोडंफार मेंटेनन्स यादवांनी सुद्धा ह्या गडाचा केलेला आहे. आणि यादवांच्या वरती आक्रमण करणार होता विजापूरचा आदिलशाह. तर आदिलशाहनं पंधराशे चौतीस मध्ये गड जिंकला, गडावरती तो आला, जवळजवळ शंभर वर्ष राज्य केलं. आणि मग अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे साठ ला प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला मारला राजाने आणि पन्हाळगडाची मोहीम आखली साताऱ्याच्या पायथ्याला, म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याला जावळीच्या खोऱ्यामध्ये पन्हाळगडाची मोहीम आखली. राज गडावरती आलेत, पण राजांना गड जिंकायला अठरा दिवस लागले.
कारण आजूबाजूचा सगळा प्रदेश राजांनी जिंकला. शेवटी मग राजांनी पन्हाळगड जिंकला. राजे गडावरती आले. कुठून राजे गडावरती आले? याच दरवाज्यातून आपल्या राजांची एंट्री झालेली आहे गडावरती. पण या दरवाजाला म्हणतात तीन दरवाजा, कोकणी दरवाजा. राजे गडावरती आले, राजांनी पूर्ण गड पाहिला आणि राजांनी पहिलं कार्य काय केलं असं त्या गडाचं नाव बदललं. तर आपल्या भाषेमध्ये एक नाव ठेवलं राजांनी पन्हाळा, म्हणून याला पन्हाळा या नावानं ओळखलं जातं. म्हणजे पनगलायचं झालं पन्हाळा. छत्रपतींनी थोडस चेंज केलं म्हणून या गडाला आपण पन्हाळा या नावानं आता ओळखलं जातं. ह्या गडाला मेन दोन दरवाजे, तुम्ही एंट्री केला तो एक दरवाजा आणि हा एक दरवाजा, तो चार दरवाजा, हा तीन दरवाजा. ते आहे पूर्व दिशा आणि आपण पाहणार होती पश्चिम दिशा आहे. तर हा दोन टप्प्यामध्ये बांधलाय. पहिल्या टप्प्याचं बांधकाम आहे शिशामध्ये आणि दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम आहे गुळ चुन्यामध्ये. आपल्याला आत गेल्यानंतर लक्षात येईल. या आत जाऊया.
कळलं का?
फक्त पोरांच्या हातात धरा. हो का, इथं मंदिर आहे बघा, हनुमंताचं मंदिर आहे. स्वतः छत्रपतींनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. जरी मंदिर नवीन दिसत असले, इथल्या लोकांनी थोडंसं मेंटेनन्स केलेलं आहे, पण मूर्ती महाराजांच्याच काळातली मूर्ती आहे. जवळजवळ चारशे वर्ष पूर्ण झालेत महाराजांनी या मूर्तीची स्थापना केलेली आहे बघा. तर तुम्ही चौथीचा इतिहास ऐकला असेल, चौथीचा इतिहास आहे ना, त्याच्यामध्ये पन्हाळगडाचा सुद्धा इतिहास आहे.
हो हो.
त्या चौथीच्या पुस्तकावर जे पन्हाळगडाचं चित्र आहे ना, ते हे चित्र आहे बघा.
हा,
आलं का लक्षात? कधी जर आठवलं तर आठवेल आता तुम्हाला.
आठवतंय का आद्या? हा श्रवण, आठवतंय का तुला?
हो का, ह्यो आहे पहिला टप्पा गडाचा. हा गडाचा दुसरा म्हणजे या. तर गडाचा पहिला टप्पा हा पहिला दरवाजा आहे गडाचा. तर बघा बांधकाम शिशामध्ये, याच्यामध्ये दिसते का शिश? तर हे ग्रेफाईट आहे, ग्रेफाईट. हे समुद्राचे किल्ले असतात का, त्याच्यामध्ये हे वापरलं जातं, कारण समुद्राच्या लाटेने भिंती पडू नये, गच्च धरून देण्यासाठी वापरलं जातं.
हा.
पण डोंगरावरच्या किल्ल्याला, डोंगरी किल्ल्यांना तुम्हाला शिस्त दिसत नाही. पण असं एक वेळ ठिकाण आहे पन्हाळा की तिथं तुम्हाला डोंगरी किल्ल्यांना हे सगळे शिस्त वापरलेले दिसते, फक्त पन्हाळगडावरती. हा हा पहिला टप्पा आहे.
हा,
दुसरा टप्पा आपल्याला आतमध्ये बसायचा आहे. हो का, समोर दगडाच्या बिजागऱ्या आहेत. वरती स्लॅब अजून सुद्धा लिकेज नाही आहे. म्हणजे स्लॅब लिकेज नाही म्हणजे याचा अर्थ काय, आतलं मटेरियल खराब होणार नाही.
अरे बाप, नाही,
मटेरियल आहे तसं म्हणजे स्लॅब अजून सुद्धा लिकेज नाही.
किती पण पाऊस पडू दे ना.
तर आपण आपल्या घरामध्ये दगडाच्या म्हणजे बिजागऱ्या असतात बघा, लोखंडाच्या असतात, पितळाच्या असतात. इकडे दगडाच्या बिजागऱ्या असतात. दरवाजा असा लावला
वाव, मस्त.
तलवार एक असेल ना इथं, तलवारीना धार केली जायची आता दगड फेकली जायची. तर हा समोरचा नगारखाना आहे. तर गडाचे दरवाजे उघडायचे असेल तर इथं नगारा वाजवला जायचा, आणि गडाचे दरवाजे बंद करायचे झाले तर इथं सुद्धा नगारा वाजवला जायचा. रोजचं रुटीन होतं, सकाळी सहाला उघडायचा, संध्याकाळी सहाला बंद, असं त्यांचं रुटीन होतं. म्हणून तो नगारखाना बांधण्यात आलेला आहे. फक्त कळावं लोकांना, नगारा वाजला की समजायचा दरवाजा बंद करायचा, म्हणजे गडाचा दरवाजा बंद होतोय, नगारा वाजवला जातो.
बंद कर.
आणि अजून सुद्धा पन्हाळगडावरती नगारा वाजवला जातो.
ते हिरकणी पिक्चर मध्ये आहे ना.
नगारा वाजव समजा बघा, आपण आता तीन हजार फुटावर आहोत वरती गडावरती, तरी देखील गडावरती पाच पाच फुटाच्या पाण्याचे विहीर आहे.
हा,
विहीर बघून घ्या, पाचच फूट आहे. आजपर्यंतच्या इतिहासात कधीही पाणी आटलेलं नाही आहे. एवढ्या उंचा देखील पाणी आहे.
हे हळू म्हणतात.
आणि रोज हजार घागरीचा उपसा आहे पाण्याचा,
आता पण उपसा आहे का? आता पण काढतात पाणी?
पिण्यासाठी वापरतात पाणी आता सुद्धा.
ओके.
वरती स्टॉल आहे त्यांना कुठलं पाणी? वरती सगळे स्टॉल दिसतात खाण्याचे, पाणी कुठे? हत्ती म्हणजे अफजल खान, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे जावळीच्या खोऱ्यात अफजल खानाला मारला राजेंनी, तर तो हत्तीसारखा होता अफजल खान, अखंड एक बोकड खायत होता तो. हत्तीला वडत होता, एवढी ताकद होती त्याच्या अंगामध्ये. पण राजांनी सीताबीने त्याला ठार मारला, म्हणून हत्ती पायाखाली दाखवला सिंहाच्या. जंगलाचा राजा हा सिंह होता. आणि मध्ये बघा गणपती आहे, दुबीचा देवता, दुबी वापरली ना त्याला मारायला, मध्ये गणपती प्रतीक दाखवले.
पाण्याची बाटली नाही एखादी आणली हातात तोंड धुवायला.
हा गडाचा दुसरा टप्पा आहे, त्याचं बांधकाम आहे गोल चुन्यामध्ये. इथं सुद्धा बिजागरी बघा, म्हणजे तो तिसरा, दुसरा आणि तो पहिला, पहिला दुसरा तिसरा, म्हणून तीन दरवाजा. समोर सगळा कोकण आणि त्याला म्हणतात कोकणी दरवाजा.
ओके.
साईड द्या, साईड द्या. पूर्वीच्या काही दरवाजांना लॉक करायचं, मग काय वापरायचं? आडना किंवा आगळी वापरायचं.
हम्म.
आगळ वडायचं आणि लॉक करायचं. पुस्तकात वाचला तर सह्याद्रीच्या रांगा, सह्याद्रीचे पठार, हे सगळं सह्याद्री बघा, सह्याद्री. तर या सह्याद्रीच्या पलीकडे काय समुद्र. हा कुठून चालू होतो माहिती आहे का? वेस्टर्न घाट. इकडे केरळ पासून स्टार्ट होतो, इकडे गुजरात पर्यंत जातोय हा वेस्टर्न घाट. तर छत्रपती शिवरायांना पकडण्यासाठी या गडाला वेढा टाकला होता सिद्धी जौहरनं.
हम्म.
तर संपूर्ण गडाच्या खालून वेढा होता. तर वेढा कुठून होता? गडाच्या खालून नव्हता. कुठनं वेढा होता? ते पाणी दिसते का?
पूर्ण असा वेढा होता का? चाळीस हजारची फौज आहे, पाणी प्यायला पाहिजे ना.
हा.
हा, त्यासाठी त्यानं लांबून वेढा टाकला होता. चार महिने राजांना आतमध्ये म्हणजे पकडण्यासाठी चार महिने गडाला वेढा टाकला. धान्य संपले गेलं, राजे विचार पडले करायचं काय, धान्य संपले. मग ह्याच ठिकाणी राजांसारखा दिसायला व्यक्ती होता, त्यांचं नाव होतं शिवाकाशी.
हा.
शिवाकाशीत खाली उतरले गेले राजांचं रूप घेऊन. सिद्धी जौहरला कन्फ्युज केलं, सिद्धीला वाटलं की हेच राजे आहेत, म्हणून त्यानं काय केलं, गडाच्या बॅक साईडचा वेढा ढिला केला. म्हणजे हा वेढा पूर्ण ढिला झाला आणि आपलं राज खाली उतरलं. तुम्हाला मार्ग दाखवणार आहे पुढे राजदिंडी म्हणून. आणि ह्या समोरच्या सात पठारामधून गेलेलं आहे बघा, पूर्ण टेबल आहे, टेबलासारखं आहे, टेबल लँड. त्याला मसाईचं पठार म्हणतात.
हा, टेबल लँड.
जसं साताऱ्याला कास पठार आहे ना, तसंच हे मसाईचं पठार.
हा.
सात आहेत. आठवा डोंगर पाणी पाणी म्हणजे पांढरा पाणी आणि नववा डोंगर विशाळगड. म्हणजे राजांना ज्यावेळी जवळजवळ आठ डोंगर पार करावं लागले. साठ किलोमीटरचं अंतर आहे, जायला एक दिवस लागला राजांना, आता आपल्याला जायला तीन दिवस लागले, साठ किलोमीटर.
अरे बापरे.
तर सिद्धी जौहरनं ज्यावेळी वेढा टाकला होता त्यावेळी सिद्धी जौहरने काय केलं, गड पुढ्या गडामध्ये एंट्री करूया आणि राजांना पकडूया म्हणून त्यानं गडाच्या खालून तोफेचे मार केले. हो का, मध्ये आडवा दगड फुटलेला दिसतोय का? दगड फुटलाय बघा मध्येच.
हा.
हा, तिथे एक तोफेचा लागलेला आहे गोळा. इकडे बघा एक दगड पडलेला दिसेल इकडे खाली.
हा.
तर त्या भिंतीवरती वरती होल आहे, वरती आहे खाली आहे. आणि समोरची भाषा फारसी आहे. म्हणजे विजापूरच्या आदिलशाच्या काळामध्ये कुठल्या भाषेमध्ये व्यवहार चालायचे तर फारसी भाषेमध्ये चालायचे. ही उर्दू नाही आहे ऍक्च्युली, ही फारसी भाषा आहे. तर तोफा ठेवण्याची जागा होती बघा, हे दिसतं का, हे होलं दिसतात का, ही तोफा ठेवण्याची जागा. हा, तर खाली त्याचं तोंड कुठे आहे बघा, खाली आहे. हा, खाली तोंड आहे, त्याच्यामुळं तोफा वगैरे त्या ठिकाणी ठेवल्या. म्हणजे शत्रू जरी आला वर चढण्याचा प्रयत्न केला तर तोफा टाकायचा आणि हे करायचं. साईड लावा. बंद आहे. तर पूर्वीच्या काळी ज्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे स्वराज्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, तलवार असून दे, दारुगोळा असून दे किंवा धान्य, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बालेकिल्ल्यामध्ये स्टोअर केल्या जायच्या. आणि हा बालेकिल्ला इतका सुरक्षित होता की त्याला चौबाजूने खंदक तयार केलं होतं. हे दिसतंय का, त्या खंदकामध्ये पाणी, मगरी, सुसरी ठेवल्या जायची. हा, आणि हा त्याच्यामध्ये मगरी सुसरी होत्या, पाणी होतं. हा, सुसरी असते, सुसर असते, लांब असते तोंड आणि त्याला नाकावर असा गट्टू असतो बघा.
मंगरेज मगरी सारखंच असतं, सेम प्रकार, सुसर बोलतात त्याला.
हा, तर काठेरी वनस्पती होत्या, विषारी सर्प, अशा सगळ्या गोष्टी असायच्या. आणि आतमध्ये कसं जायचं तर या ठिकाणी एक लाकडाचा साखव होता, तो साखव असा खाली टाकला जायचा आणि मग गडाच्या आतमध्ये एंट्री केली जायची.
म्हणजे ब्रिज बनवला लाकडी.
हा, असा ब्रिज होता, टेम्पररी ब्रिज.
हा, आता लोकसंख्या वाढली त्यामुळं तो लाकडी ब्रिज काढून इथं प्रॉपर रस्ता तयार केलेला आहे, ते
बाहुबलीमध्ये कसं पडला होता ब्रिज.
ओके.
जेणेकरून कोण खणकात पडू नये त्या दृष्टिकोनातनं हे करून आता ही सगळं प्रॉपर रस्ता तयार केलेला आहे.
हम्म.
तर आतमध्ये काय राहिलेलं आहे? फक्त धान्याचे कोठार शिल्लक राहिलेले. बाकीच्या इंग्रजांनी इमारती पाडून काढल्या का? कारण इंग्रजांना भीती होती त्या गोष्टीची, जेणेकरून ही लोक सगळे एकत्रित आपल्या विरुद्ध बंड करू शकतात. म्हणून तलवारी बनवण्याचा कारखाना, दारुगोळ्याचा कारखाना, या सगळ्या गोष्टी बंद केल्या.
स्टॉप.
फक्त धान्याचे कोठार का ठेवलीत? कारण त्यांना सुद्धा धान्य लागत होतं खाण्यासाठी, म्हणून आईच त्यांना स्टोर रूम मिळालं, म्हणून धान्याचे कोठार आहे.
हम्म. इंग्रज कधी एक्झॅक्ट आले?
अठराशे चव्वेचाळीस अठराशे चव्वेचाळीस ला गडावरती आले, गडाचा मेन दरवाजा फोडला म्हणून आपल्या गाड्यावरती आले.
अठराशे चव्वेचाळीसला त्यांनी एंट्री केली. हम्म.
हे ब्रिटिश काळामध्ये झाल्या सगळ्या गोष्टी.
ओके. ब्रिटिश. हा,
राजांच्या काळामध्ये गडावरती वर येण्यासाठी पायऱ्या होत्या.
पाहिलं होतं. ओके.
ब्रिटिशांनी गड फोड म्हणजे गडाचा दरवाजा फोडून वरती येण्यासाठी मार्ग तयार केला. हे सगळे रोड आहेत ना ब्रिटिश काळामध्ये डेव्हलप झालेले आहेत सगळे.
हम्म. जाऊ. ओके, चलो.
जा. कुठल्या गडावरती असे प्रॉपर रस्ते नाही आहेत.
चलो. नाही येत. हा,
फक्त पन्हाळगडावर.
चल Asmi, चलो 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 जल्दी.
म्हणजे चालू
थांब बाबू, थांब.
थांब हळू रे, लागेल.
तर ह्या ठिकाणी एका जिवंत महिलेला बळी दिलेला आहे इथं बॅक साईडला.
ओके.
तर का बळी दिलेला आहे त्याच्या पाठीमाग कारण असं होतं की पूर्वीच्या काळी दहाशे बावन्नला ह्या इमारती भोजराजांनी बांधल्या खऱ्या, पण याची समोरची जी भिंत आहे ना ही सहा फुटाच्या वरती जात होती. बांधली की पडायची, बांधली की पडायची, कारागीर थकून गेले. तर भोजराजे विचार पहिले करायचं काय, त्यांनी आपल्या जवळच्या लोकांना विचारलं गेलं.
हम्म.
जवळच्या लोकांनी सांगितले इथं बळी द्या. त्यावेळेस कसं होतं, अंधश्रद्धा भरपूर होती,
हम्म.
हम्म.
बळी दिला की भिंती उभा राहतात, आणि अजून सुद्धा आहे,
आहे.
हम्म.
अजून सुद्धा आहे. मग काय आता करायचं, तर सगळ्या गावांच्या मध्ये दौंडी दिली. लोकांनी सांगितलं बळी द्यावा लागेल. मग सगळ्या गावात दौंडी दिली आणि एक महिला तयार झाली, तिचं नाव होतं गंगू तेली.
हम्म.
ती होती गरोदर.
हम्म.
ती काय बोलली, जो तर माझ्या मुलाचं तोंड मी बघणार नाही तोपर्यंत मला दफन करू नका.
हम्म.
ह्या ठिकाणी तिला आणलं गेलं, या ठिकाणी ठेवलं गेलं आणि धान्य पुरलं गेलं. आणि ज्यावेळी तिच्या मुलाचं तोंड तिनं बघितलं, तिला झाल्या दोन जुळ्या मुली, त्या सहित तिला दफन केलं या ठिकाणी.
ओके.
आणि मरता मरता बोलली, माझं काय ना काहीतरी अस्तित्व या गडामध्ये राहून दे, म्हणून या गडाला माझं नाव द्या आणि माझ्या मुलीचं नाव द्या. गडाला तर देता येत नाही, म्हणून ह्या तीन कोटरांना तीन नाव आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती.
हम्म.
आईचं नाव गंगा, यमुना आणि सरस्वती दोन मुली.
हम्म.
म्हणून ह्या कोठारांना म्हणतात गंगा, यमुना आणि सरस्वती. म्हणून काय म्हणतात, कहा राजा भोज और कहा गंगू तेली, अशी ती म्हण आलेली आहे बघा.
गंगू तेली.
म्हणून ही म्हण प्रचलित आता झालेली आहे, कहा राजा भोज और कहा गंगू तेली. पण राजांनी कधीही बळी दिला नाही.
म्हणजे गंगोतेली हे नाव मोठं आहे खूप, उलटा
हा,
हम्म.
अर्थाने घेतलं तुम्ही का गंगोतेली म्हणजे कमी.
मोठा आहे त्याच्यावर. पण आपल्या छत्रपतींनी कधीही बळी दिला नाही.
हम्म.
राजांचा कधीही असल्या गोष्टीवरती विश्वास नव्हता. ना अमावस्या मांडली ना पौर्णिमा मांडली.
हा.
अमावस्येच्या रात्री काळोख असते, किल्ला जिंकला जायचा, आणि पौर्णिमेच्या रात्री उजेड असते म्हणून किल्ला उतरला जायचा.
हम्म.
हा.
तर राजांनी पन्हाळा किल्ला आषाढी पौर्णिमे दिवशी उतरला होता, ज्यावेळी राजे फसले होते गडाच्या आतमध्ये.
पौर्णिमेला.
आषाढी पौर्णिमा होती, फक्त चंद्राच्या प्रकाशावरती खाली उतरायचं होतं.
हा.
घोड्यामध्ये गेले नाहीत राजे, मशाल लावले नाही. का ह्याचं कारण काय होतं, घोड्यांचा पावलांचा आवाज येणार, रात्रीचं वातावरण शांत असते आणि मशाली दिसणार शत्रूला, म्हणून राजेंनी फक्त चंद्राच्या प्रकाशावरती राजे उतरले होते. जशी वीज चमकल तसा उजेड पडेल तसं पुढे जायचं, वीज चमकल उजेड पडेल तसं असं राजांचा खडतर तो प्रवास होता.
पुढे जायचं. हा.
राजे सुखरूप पोचले सुद्धा, पण त्याच्या पाठीमाग तीनशे लोकांचं बलिदान
देतो आपल्या गाडीत.
हो.
आणि दोन व्यक्तींचं मोठं बलिदान, ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवाकाशी, आणि त्यांच्याबरोबर लढलेली तीनशे लोक.
बलिदान. बाजीप्रभू, हा. शिवाकाशी.
जरी त्यांची नावं इतिहासात नसली तरी ते सुद्धा. हम्म विशाळगडाच्या इथून साठ किलोमीटर आहे विशाळगड.
विशाळगड पण हाच आहे ना का नाही? साठ किलोमीटर, ओके.
हम्म.
हा.
तर अशी ती घटना आहे. पावन खिंड त्याला म्हणतात. तर रक्तानं पावन झाले त्या सगळ्या गोष्टी.
बोरचेच बोरचेच होते बांदल जे ते त्यांचीच गँग
हा, बांदल बांदल सगळे भोरचे.
हा, बांदल.
होती बांदलांचीच टोळी.
हा.
हा, भोर मधले म्हणजे सिंध मध्ये सिंध नावाचं गाव आहे त्याचं, भोर तालुक्यात.
शिंद
हा.
हा, सिंध नावाचं गाव.
बाजीप्रभू देशपांडेचं गाव.
हा, बाजीप्रभू देव, सिंध नावाचं गाव म्हणायचं.
हा.
सगळे बांदल होते.
हे भोरचेच आहेत, हे भोरचेच सगळे.
हा, बर बरोबर. हा हा, बांदल सगळे होते त्या ठिकाणी.
बांदल वरचे होते जे ते कार्य.
भोरची मंडळी येते.
तर समोर बघा, ह्याला एक आणखी एक नाव अंबरखाना.
हे पण.
ह्याची जी गॅलरी आहे ना, हत्तीवरती अंबर आहे तशी त्याची रचना, म्हणून याला अंबरखाना म्हणतात.
हा.
हो का, इथनं धान्य वर पोचवलं जायचं आणि वरनं खाली होत वरचं होल आहे ना.
ते कोठारे दाखव ना आम्हाला.
हे दरवाजे सगळे बंद असायचे.
हा.
हो का, हे कोठारे पंचवीस हजार
इकडे याच्या
हे धान्याचे कोठारे आहेत.
खंडी धान्य ठेवायचे, पंचवीस हजार
हे रायगडला होतं तसंच ते खाल्ले का धान्याची कोठार?
शिव छत्रपती.
एवढं धान्य ठेवायचं. भात, नाचणी, वरी, कारण कोकणात हेच पीक होतात, भात, नाचणी आणि वरी. तिन्हीसाठी तीन कोठार. हे भाताचा अखंड, पलीकडे नाचणी, त्याच्या पलीकडे वरी.
हे कशासाठी?
हे भात तांदूळ ओढले याच्यामध्ये, सगळं तांदूळ.
अच्छा, तांदूळ असायचे.
ह्याच्या पलीकडे आहे ते नाचणी, त्याच्या पलीकडचं वरी.
हा, असं वेगवेगळं आहे का?
ओके, तीन. त्याचं नाव गंगा.
गंगा.
ही लेवल करायची, पहिली लेअर, ती दुसरी लेअर आणि ती तिसरी लेअर. तिन्ही लेअर मध्ये धान्य ठेवलं जायचं. आणि समोर गेट आहे, वरून ओतायचं. म्हणजे पूर्वीच्या काळी सगळ्यात मोठे कोठार कुठं असेल तर पन्हाळगडावर. म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढे गड आहे सगळ्यात मोठे कोठार पन्हाळगडावर होते. बाकी एवढे मोठे कुठेच नाही, तर ते सुद्धा सुस्थितीत आहे.
केवढं मोठं आहे ना धान्य एवढं.
हे पण संपलं होतं.
हा, म्हणजे तेव्हा हा
हो का, हे पहिलं, हे दुसरं आणि पलीकडे तिसरं. पहिल्याचं नाव गंगा, ही यमुना आणि पलीकडे सरस्वती. ह्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचं, त्याच्यामध्ये नाचणी, ती पलीकडच्या मध्ये वरी.
तांदूळ, नाचणी,
हा, चो बाजून तटबंदी आहे आणि बाहेरच्या साईडला खंद, खंतामध्ये मगरी सुचेल.
वरी म्हणजे भात.
तर सगळ्यात गडावरची सेफ जागा कुठली असेल तर ही होती.
हे बारकी बाटली आहे ना
ही पण म्हणजे कोणी घेऊ शकायचे नाही धान्य.
जरी गड चढून आला तर हा दुसरा गड त्याला जिंकावा लागत होता.
हा.
तर तो एवढा कठीण होता आणि एवढा अवघड होता, कारण चोबाजून खंदक होते, त्यामुळं शत्रूला जिंकणं अशक्य होता.
चल गाडीत ना. हे बुबू बघ, बुबू.
म्हणजे हे पाणी होतं.
पाणी चोबाजून ह्याच्या बाहेर, तटबंदीच्या बाहेर आपण खंदक
ओके.
ते मगर सुसर नाही का म्हणले तुम्हाला आता?
बघितलं ना, तेवढ्या पुरतच नाही आहे, अखंड अखंड आहे.
हा हा. अखंड हे जिथे आपण उभे तिथे पण मगर सुसर होते म्हणजे.
नाही नाही, इथं नाही,
तिथं नाही, इथं नाही, बाहेर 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 आत येऊ नये म्हणून.
मग बाहेर. ओके, अच्छा.
अखंड जवळजवळ पन्नास एकराचा परिसर आहे.
जे ह्या तटबंदीच्या बाहेर
हे चार महिन्यात
तटबंदीचा बाहेर
पूर्ण पाणी आणि मगरी.
चार महिन्यात रसद संपली होती सगळी.
ओके.
सगळी म्हणजे महाराजांनी ज्यावेळी गड जिंकला त्यावेळी एवढं पूर्ण भरलेलं नसावी ते कोठार.
हो, कमी असणार आहे.
अच्छा
जेवढी चार महिने पुरेल एवढंच राजांचं फक्त धान्य असावं
बरोबर.
अच्छा,
म्हणून राजांना सोडावं लागला. मुघल प्रमाण जर धान्य असतं तर राजांनी सोडला नसता गड.
आठवडा बरोबर, ते दहा बारा दिवस पुरेल एवढंच राहिलं.
हा, तेवढंच म्हणजे राजांनी ज्यावेळी जिंकला असेल त्यावेळी पूर्ण धान्य संपायच्या ह्याच्यात आलं होतं ते.
संपलं असेल. हा
हा, वेळेच्या वेळेस राजांनी जिंकल्या त्यावेळी मग जेवढं धान्य होतं तेवढं पुरेल तेवढंच धान्य वापरलं.
वेळाच्या वेळेस ते चार महिनेच पुरलं ते.
मग धान्य संपल्यानंतर राजांना निर्णय घ्यावा लागला. मग राजांनी निर्णय घेतला आणि राजे गडाच्या खाली सुखरूप उतरले. पण बाजीप्रभू देशपांडेंचं बलिदान आहे, शिवा काशीदांचं बलिदान आहे आणि त्या खिंडीमध्ये लढलेली ती तीनशे लोक, बांधल लोकांचं सुद्धा त्या बल म्हणजे बलिदान आहे राजांना.
बांधल सेना होती सगळी.
पण राजांनी कधीही कुठल्याही इमारतीला आपलं नाव दिलं नाही किंवा कुठल्याही गडाला नाव नाही दिलं. जे लढलेत त्यांचं नाव राजांनी प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. तर तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, तर सर्व लोकांची नावं दिलेली आहेत.
हा, एक्झॅक्टली, बरोबर. हम्म. दिलेली आहेत,
म्हणजे त्यांचा इतिहास अजून सुद्धा जिवंत आहे.
जिवंत आहे. बरोबर.
हे राजांनीच ठेवलेलं आहे जिवंत. असं म्हणजे राजांनी नावं दिल्यामुळं माहिती पडली की आपल्याला हे हे ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी असं असं गोष्टी घडलेल्या आहेत.
हा.
आलं का लक्षात? तिकडे एक असा राऊंड मारा, मी गेटवर थांबतो या गेटवर. हा, ज्योतिबाचं मंदिर आहे बघा, ज्योतिबा सरळ तो डोंगर, समोरचा डोंगर बघा, टावर दिसत का?
हम्म, ज्योतिबा कुठे हो? हा हा
ज्योतिबाचा डोंगर आहे आणि त्याच्याच कडेला हा पावनगड आहे. पन्हाळगडाचा डुप्लिकेट किल्ला आहे, जेणेकरून शत्रू फसला जायचा आणि त्याच्यावरती हमला केला जायचा.
पाहून.
पन्हाळगडावरती वेळ भेटायचा तोपर्यंत सावध होण्यासाठी. पुन्हा हा फसवण्यासाठी बांधलेला किल्ला आहे, त्याचं नाव आहे पावनगड. इकडे या. हा समोरचा डोंगर दिसतो का? हा, त्यालाच वळसा घालून तुम्ही गडावरती येताय तिथूनच वरती.
हा
त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही पन्हाळगड आहे का तो आहे.
हा
मग लोक कन्फ्युज अजून सुद्धा होत्यात. पूर्वी काही शत्रू सुद्धा कन्फ्युज व्हायचा, त्याच्यावरती चढाई करायची, पुन्हा खाली उतरायला वेळ लागायचा, तोपर्यंत इथली लोक सावध. त्यासाठी फसवण्यासाठी बांधलेला किल्ला आहे, त्याला तटबंदी आहे फक्त, वरती काही नाही आहे.
हा,
तर तो ज्योतिबा डोंगर, त्याच्या पलीकडे कोल्हापूर. हा हा धरा ना तिला. तर ह्या जी ही जी इमारत आहे ह्याला पाया नाही आहे, बिना पायाची इमारत आहे. खाली एक कातळ आहे दगडाची, त्या दगडाच्या कातळीवरती अशीच उभा केली आहे. सातशे वर्ष झाला अजून त्याची म्हणजे काही सुद्धा झालेलं नाही, अजून आहे तशा स्थितीत आहे. तर छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ले जिंकले, पण आपलं नाव कधीही कुठल्याही किल्ल्यावरती कोरलं नाही.
नाही
पण आताची इडे येतात आणि गडावरती आपली नावं कोरतात, त्यांना वाटते माझ्या बापानं किल्ला बांधलाय.
कोर्टात. <laughs>
हे बघा, हे सगळी नावं लिहून खराब करून टाकलेत.
पण हे रॉंगच आहे.
अक्का समजलं का? नाही येत मराठी?
या या बुरुजाला काय म्हणतात? दुतोंडी बुरुज.
दोन्ही इकडून रस्ता, इकडून. प्रत्येक बुरुजाला नाव आहे. वारी बुरुज आहे, दुतोंडी बुरुज आहे, पुसाडी बुरुज आहे, काली बुरुज आहे.
हो. पुसाडी नाव म्हणजे
असे एकूण किती आहेत बुरुज?
पन्नास आहेत अखंड.
ही नावं कशावर पडली ती?
पन्नास.
दुतोंडी दोन नावं, दोन तोंड.
प्रत्येक ह्याच्यावरून.
दोन तोंड म्हणजे जायला आणि यायला असं, म्हणून ते दोन तोंडी असं बुरुज.
वरती- वरती जायला दोन्ही तोंड हा.
लक्ष ठेवायला म्हणजे ना.
म्हणजे प्रत्येक बुरुजाचं काही ना काहीतरी खासियत आहे.
खासियत आहे. ओके. हा, ह्याची काय?
पुसाडी बुरुज तर तो पिछाडीच आहे गडाच्या, म्हणून पुसाडी.
हा.
त्याला दोन्ही साईड वर जाण्याचा मार्ग म्हणून दुतोंडी बुरुज.
आणि दुसरं कुठलं म्हणलं?
वारी बुरुज.
हा.
वारी आवार हवा जास्त लागते.
वारा जास्त.
वारी बुरुज.
ओके.
हा. काली बुरुज तो पूर्ण काळा आहे दगडामध्ये.
काळ्या दगडात.
तिथं शत्रूला समोर बांधायचं तोफेचं म्हणून उडवायचं, त्याला काली बुरुज असं म्हटलं जातं. असे बुरुज आहेत गडावर.
तर हा जो बंगला तुम्ही बघताय हा पन्हाळगडावरती आहे आणि इथे जुन्या मराठी चित्रपट धूमधडाका याची शूटिंग झाली होती. तर पूर्ण पन्हाळगडाविषयी माहिती घेतल्यानंतर आम्ही जेवलो, आराम केला आणि संध्याकाळी पन्हाळगडावरती अशी छान छान लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन्स केलेले आहेत. तर आमच्या हॉटेलच्या जवळ जे गार्डन होतं तिथे आम्ही गेलो होतो संध्याकाळी लहान मुलांना घेऊन, आमच्या मुलांना घेऊन खेळण्यासाठी. आणि तिथे अशी Asmi छान खेळत होती आणि माझ्या बहिणीची मुलंही खेळत होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. छान असे मस्त गार्डन्स आहेत मुलांना खेळण्यासाठी.
ऊ श्रियांश, आद्या, Asmi, मस्त फॉग किती आलाय. मस्त एक नंबर क्लायमेट ना Asmi? से हाय. आता आम्ही या बसमध्ये जाणार आहे. Asmi, Asmi बसमध्ये बसणार आहे ना? हा, चला. हे झाडाच्या फांद्या लागतील हा नीट. <laughs> हाय करा. काय क्लायमेट आहे भारी मस्त. Asmi.
मजा मजा येते ना Asmi? पप्पा डरपोक आहे. Asmi मजा येते ना तुला? इथे बघ ना. मस्त. एक नंबरच क्लायमेट.
त्यानंतर गार्डनमध्ये खेळून झाल्यानंतर आणि छान अशा राईड्स घेतल्यानंतर आम्ही इथे गेम झोनमध्ये एन्जॉय केला.